नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. PM किसान सन्मान निधीच्या 18व्या हप्त्याबद्दल महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता गेल्या काही दिवसात मिळालेला, परंतु आता 18व्या हप्त्याची शेतकऱ्यांना येथे अपेक्षा लागलेली आहे. परंतु आता हा 18वा हप्ता कधी मिळणार याबाबतची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी आपण जर या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की लाईक आणि नक्की सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, आता बघूया नेमकी काय PM किसान सन्मान निधीच्या 18व्या हप्त्याबद्दल काय अपडेट आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता PM किसान योजना हप्ता. PM किसान योजना ही देशात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. जे सामान्य किसान म्हणून ओळखले जातात त्यांच्याकरिता देशामध्ये पंतप्रधान मोदी यांनी ही योजना सुरू केली होती. या योजना मोदींनी 2018मध्ये देशात सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे देशातील लहान लहान अशा शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध करून देणे. तसेच या योजनेमध्ये दरवर्षी 6,000 रुपये पात्र शेतकऱ्यांना समान अशा 3 हप्त्यामध्ये वर्ग करण्यात येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता या रकमेमध्ये काहीतरी बदल करण्याचा निर्णय सरकार घेत आहे. आता 6,000 रुपयावरून ही रक्कम 10,000 रुपयापर्यंत होऊ शकते. हप्ता कसा असणार, यामध्ये पहिला 3 हप्त्यामध्ये ही रक्कम दिली जाते, तर आता ती 4 हप्त्यामध्ये याचे रकमेचे वितरण केले जाईल. हप्त्याची रक्कम प्रति हप्त्याला किती, सध्याला 2,000 रुपये एवढी रक्कम प्रति हप्त्याला येते, तशीच ती देखील पुढे कायम राहील. तर मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये केंद्र सरकार 18वा हप्ता 2,000 रुपयांचा लवकर जाहीर करेल. सप्टेंबर अखेरीस पुढील हप्ता केंद्र सरकार जाहीर करू शकते. परंतु या योजनेच्या संबंधित तुमचे नाव असेल तर त्या हप्त्याचा लाभ तुम्हाला घेण्याकरता सर्वप्रथम जमीन पडताळणी आणि एक KYC करणे तुमच्यासाठी आवश्यक आहे. जर हे काम त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी केले नाही तर त्याचे पुढील हप्त्याचे येणारे पैसे असतील त्या ठिकाणी अडकतील व त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर सार्वजनिक सुविधा केंद्रमध्ये जाऊन इतर कुठेही महासेवा केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्ही त्वरित ते हे काम करून लगेच करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला 18व्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती पडतील. तर मित्रांनो, अशी PM किसान सन्मान निधी 18व्या हप्त्याबद्दल छोटीशी माहिती होती. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. धन्यवाद.